एक ट्रम्पचा टेरिफचा एक मुद्दा फार गाजतो आहे.
हो.
तर खरोखर त्याच्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेला थोडासा चिमटा, फटका बसेल.
हो, नक्कीच. फक्त काय आहे की आपल्या एक्सपोर्ट्सपैकी फक्त 1.8% हे अमेरिकेला एक्सपोर्ट्स आहेत. आपले एक्सपोर्ट्स इतरही ठिकाणी बरेच आहेत.
पण तो आकडा मोठा आहे ना, म्हणजे अगदी.
नाही, मोठा आहे, पण 1.8 म्हणजे तो जर का ती 20% असतं तर अमेरिकन बंद केल्यावर किंवा सगळं फारच फरक पडला असता, पण तेवढं नाही.
बरोबर.
पण काय आहे की ज्वेलरी म्हणजे लेबर इंटेन्सिव्ह इंडस्ट्रीज आहेत, म्हणजे टेक्स्टाईल, ज्वेलरी वगैरे अशा ज्या सगळ्या, त्यामध्ये चिकार अनएम्प्लॉयमेंट निर्माण, ऑलरेडी 1 लाख लोक अनएम्प्लॉईड झाले ज्वेलरीमध्ये आणि हे पुढे पण होतील.
हो हो.
25 ते 50% केल्यामुळे अनएम्प्लॉयमेंट खूप वाढेल. पण सबंध अर्थव्यवस्था अशी प्रचंड आता रस्त्यावर असे हे होत असं काही नाही, कारण आपला एक्सपोर्ट्स हा लिमिटेड आहे म्हणून. पण हे 50% तो राहील की नाही मला शंका वाटते. पण ट्रम्पला कारण असं आहे, चीन, भारत यांच्याकडे जर त्यांनी टॅरिफ वाढवले तर त्यांच्याकडे वस्तू महाग होतील, त्यांच्याकडे पुन्हा रिसेशन येईल, त्यांच्याकडे स्टॅगफ्लेशन येईल, डॉलरचा भाव घसरेल. म्हणजे त्याचे जिओ पॉलिटिकल खूप मोठे संबंध आहेत. म्हणजे डॉलरचा रेट खूप जास्त असल्यामुळेच चीन वगैरे सारखे देश किंवा इव्हन भारत किंवा इव्हन रशिया हे सगळे त्यांचे एक्सपोर्ट मिळालेले जे डॉलर्स आहेत ते पुन्हा अमेरिकन ह्याच्यात ठेवतात, ज्याचा वापर करून पुन्हा अमेरिका युद्ध करतं.
संबंध आहे तो. बरोबर.
म्हणजे हा जो सगळा भाग आहे रिसायकलिंग ऑफ डॉलर, तर डॉलरच्या डॉमिनन्समुळे निर्माण झालेला आहे. तो डॉमिनन्स हळूहळू आता कमी होत चालला आहे. म्हणजे जसं जसं ब्रिक्स पुढे येत आहे तसं ते पण खूप मोठा विषय आहे तो.
खूप खूप मोठा विषय, पण ते तुमच्या थोडक्यात जाणून घेतलं. तुम्हाला असं एखादं काम आता आता तू वयाचे 75 गाठले, पुस्तकांचं तुमचं आहे, तर पुस्तक सोडून असा कोणता प्लॅन तुमच्या डोक्यामध्ये आहे?
मला व्हिडिओज करायचे आहेत. <clears throat> म्हणजे इको 50 म्हणजे ideas in economics, ideas in psychology, ideas in mathematics, ideas in science. Me already 4-5 केले. मी केऑसवर केला आहे, ग्रॅव्हिटीवर केला आहे. मग ग्रॅव्हिटी म्हणजे ॲरिस्टॉटलची कल्पना वेगळी होती, न्यूटनची वेगळी होती, आईन्स्टाईनची वेगळी आणि आता क्वांटम ग्रॅव्हिटी आणखीन वेगळं आहे. ते लोकांना समजावून सांगावं मला फार त्याचं हे आहे. म्हणजे जसं ग्रॅव्हिटी आहे, ब्लॅक होल्स आहे, संकल्पना आहे सायन्समधल्या, टेक्नॉलॉजीमधल्या.
म्हणजे ज्या ज्या बेसिक सगळ्या संकल्पना आहेत त्या सांगा.
ते इन्फोटेक्नॉलॉजी पुस्तकात सगळ्या संकल्पना, सेन्सर्सपासून सॅटेलाईटपासून संबंध सगळं, GPS कसं चालतं सगळं दिलेलं आहे. इन्फोटेक तर वाचावंच लोकांनी. ते हे अशा सगळ्या त्याच्यावर व्हिडिओज करावेत. Economics, psychology, mathematics, science, technology, music, literature सगळीकडे असे लहान लहान 12-15 मिनिटाचे व्हिडिओज करावेत. आणि एक साधारण एक 100 नाही पण 90-95 पुस्तकं झाली, फिलॉसॉफी, आयडियाज, इझम्स वगैरे अशी, की वाचकांना किती त्रास द्यायचा, बंद करावं, व्हिडिओज करावेत आणि छान गाणं ऐकावं, असं माझं मत.
अरे नाही नाही. बरं. ऐकायचं तर पहिलं कॅसेट कोणाशी लावणार?
मी किशोरी आमोणकरची लावेन की विलायत खानची लावेन.
बरं.
मी असे बरेच आहेत, किती सांगावं आता त्याला काही हे अंतच नाही. म्हणजे
नाही, तुम्ही भरपूर ऐकलं, पण पहिली समजा लावायचं ठरलं असं असं ठरलं की
मला किशोरी आमोणकर सगळ्यात म्हणजे अतिशय मोठी गायिका वाटते. त्याचं कारण रागाचं जे रूप उभे करतात त्या त्या अचाट आहे म्हणजे खरोखर. आणि अलीकडल्या सुद्धा अश्विनी वगैरे खूप चांगले आहेत, म्हणजे प्रश्नच नाही. पण मी पहिल्यांदा किशोर, विलायत खान, रविशंकर, अली अकबर हे सगळे मला खूप मोठे वाटतात.
बरोबर.
हरिप्रसाद शिवकुमार वाटतात. इथे सुद्धा भीमसेन कुमार, जसराज माझ्याकडे अतोनात गाणं आहे, मी आज प्रचंड ऐकत असतो. म्हणजे वेस्टर्न मला आवडतं. बाक, बिथोवन, चायकोव्स्की मला खूप आवडतात. सिम्फनी नावाचं पुस्तक लिहिलं मी.
अच्छा.
संबंध क्लासिकलपासून ते मायकेल जॅक्सनपर्यंत, म्हणजे संबंध 500-600 पाने पुस्तक आहे.
बरोबर.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, चुकीचे आहेत, डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.